दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
3 फेब्रुवारी रोजी संगीता सतीश माळवे, वय 35 वर्ष, राहणार खांदवे निवास, मखमलाबाद नाका, Nashik यांनी सोन्याचा अपहार केली जात असल्याच्या तक्रारीवरून अमित सुखदेव भुनिया, राहणार खांदवे निवास, मखमलाबाद नाका, Nashik याच्या विरोधात पंचवटी police ठाण्यात 167/2025 भारतीय दंडसंहिता कलम 316(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या तपासादरम्यान श्रेणी police उपनिरीक्षक रवींद्र बागुल यांना गुप्त माहिती मिळाली की आरोपी पश्चिम बंगालमधील मेदिनीपूर जिल्ह्यातील रविदासपूर गावात आहे. त्यानंतर वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड यांच्या आदेशाने श्रेणी police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप चंद्रकांत मजदे, संदीप भांड आणि नाझीम पठाण यांचे पथक पश्चिम बंगालला रवाना झाले. स्थानिक पोलिसांच्या मदतीने तपास पथकाने पश्चिम बंगालमधील रविदासपूर गावात आरोपी अमित सुखदेव भुनियाला शोधून काढले. आरोपी हा माओवादी प्रभावाखालील परिसरात राहत असल्याने निष्पन्न झाल्यानंतर 19 फेब्रुवारी रोजी त्याला अटक करण्यात आली आणि स्थानिक न्यायालयात हजर केले असता 6 दिवसांसाठी ट्रान्झिट वॉरंट मंजूर करण्यात आले. 22 फेब्रुवारी रोजी आरोपी अमित सुखदेव भुनियाला Nashik येथे आणण्यात आले असून पुढील तपासासाठी पंचवटी police ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. या कारवाईमध्ये police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक police आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, श्रेणी police उपनिरीक्षक रवींद्र बागुल, police हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप चंद्रकांत मजदे, संदीप बाण, नाझीम पठाण यांनी ही महत्त्वपूर्ण धडाकेबाज कामगिरी बजावली आहे. दक्ष news bureau, Nashik.